नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. नंदुरबार इकडे सातपुड्या पर्वतात आलो आहे. सोनला सोडायचं होतं, इकडे कांदे घ्यायला जात आहे. चला तर ह्या पाड्यावर आहे आपण एका, चला तिकडे जाऊया. बांबूचे झाड पासळ किती मस्त आहे. तुम्ही काल किती वाजता पोहोचले? शेत आणि घर एकत्रित, तिकडे सर्व वेगवेगळी घरं दिसतील तुम्हाला. या झाडाला घ्यायला आलो. अरे ते गावरान आहे ना?
गावरान आहे.
गावरान आहे, मस्तपैकी ते घेऊया. लसूण घेतलाय दीडशे रुपये किलो, ओरिजिनल ऑर्गॅनिक. पुढे निसर्ग सौंदर्य कुठं अनुभवायला भेटत. इकडे खरं तर टुरिझम असायला हवं होतं, पण तेवढा वाव नाही. पण खूप पाऊस पडतो इकडे. कामं सुरू आहे. कांदा घ्यायला आलो, कांदा घेऊया.
त्यांनी मला सांगितलं, मी फोन केला तेव्हा. कितलीला ते ते दाखवतो ना.
अजून नाही ते मध्ये आहे
अजून ते दुसरं घरचं.
घरच्या पुरतं राहत.
इकडे चवळी वगैरे मस्त. तर मस्त हे चरत आहेत. पाड्यातली शाळा उंबरपाडा मस्तपैकी आता शाळा सुरू होईल. किती काय झाड आहे?
ओलमा ओलमा हे पिकलेले खातात.
वलमा. कसं खाते ते?
हे चिकू सारखं पिकतं ना.
अच्छा, पाहिले पाहिले. हा, हे वलमा आहे काहीतरी. दगा दगा असं खाता ते चिकूसारखंच असतं. निसर्गा सानिध्यात बसलेली शाळा. याच्या आधी हा व्हिडिओ मी टाकला होता एकदा. किती घंटात झाड आहे. इथे पाणी खूप आहे बोर. आडे भाऊ,
हम्म काय
पाणी या बोरला.
काय दोन बोर आहेत.
हा ना, पाया भेटायत तनिस वगैरे. आता पाया भेटत नाही. आता इकडं थोडं पहा,
आंबे बघा, केशर आहे,
मस्त आंबे लागले हो. हा पहा आंबे तुम्हाला दिसत असेल.
केशर आहे.
केसर आहे होता, आता बनवलाय गव्हर्नमेंटने. ती वाढलं.
ओ बडा.
हे शेतातून बादली काढलेली आहे. बादली तयार झाली मस्तपैकी. बादलीचं पीक आहे बरं का या भागातलं प्रमुख, आणि लोक इकडे आवडीने घेतात. तुम्हाला तिथे मक्का दिसत असेल पहा, हे आटकून आहे त्या मुलाजवळ, तो एन्जॉय करते. का कांदा वगैरे घेतला, आता सोबत खेळत आहे इकडे. मला बाडे भाऊकडे आलो होतो. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.